उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली. अनपेक्षितपणे एकनाथ शिंदेंच्या बंडाला मोठा पाठिंबा मिळाला. आमदार गेले, खासदारांनी साथ सोडली, एक एक नगरसेवक वेगळी वाट धरत होता. अशा वेळी ठाकरे आंबेडकर युतीची घोषणा झाली. खरं तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे घटक पक्ष असं असताना प्रकाश आंबेडकरांची फक्त ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती जाहीर झाली. पुढे लोकसभेच्या तोंडावर वंचित महाविकास आघाडीचा घटक होणार असल्याची चर्चा झाली, बैठका झाल्या, मात्र तोडगा निघाला नाही. प्रकाश आंबेडकर एकटे मैदानात उतरले. दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एम I एमची युती होती. या युतीने राज्याच्या राजकारणात वादळ निर्माण केलं. काँग्रेसचा सुपडा साफ केला. सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण यांच्यासारखे दिग्गज नेते पराभूत झाले. वंचितच्या उमेदवारांना निर्णायक मतं मिळाली, मात्र एकही जागा जिंकता आली नाही. असं असलं तरी वंचितच्या मतांची टक्केवारी पाहता त्यांची दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बार्गेनिंग पॉवर वाढली. पण भाजपा विरोधी अजेंडा असला तरी वंचित सोबत समान कार्यक्रम ठरला नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालात वंचित काय करिश्मा करणार याकडे लक्ष लागलं होतं. पण झालं उलटं. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचा करिश्मा ओसरला. वंचितची मतं काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे शिफ्ट झाली. काँग्रेस एक जागेवरून तेरा जागेंपर्यंत पोहोचली. पक्षफुटीनंतरही ठाकरेंचा करिश्मा कायम राहिला. महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंचा गड मानल्या जाणाऱ्या मुंबईत महाविकास आघाडीचे सहा पैकी चार खासदार निवडून आले. लोकांनी दिलेल्या प्रेमानं ठाकरे भारावले. देशात मोदी सरकार सत्तेत आलं, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, तरी चर्चा मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या विजयाची होती. लोकशाही वाचवण्यासाठी सर्वधर्मीयांनी मतदान केलं, ज्यामध्ये मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते आणि ख्रिश्चन देखील होते, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्यांच्या वक्तव्यात दलित आणि बौद्ध समाजाचा उल्लेख नसल्यानं प्रकाश आंबेडकरांनी जोरदार टीका केली आहे. Prakash Ambedkar म्हणतात, गरज सरो वैद्य मरोचे हे उत्तम उदाहरण. उच्चवर्णीय हिंदूंनी भाजपला मतदान केलं आणि उबाठा शिवसेना किंवा महाविकास आघाडीला नाही. या निवडणुकीत दलित, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, बहुजन यांनी उबाठा शिवसेनेला आणि मविआला मतदान केलं, पण तुमचे पक्ष वाचविण्यात दलित, बौद्ध यांच्या भूमिकेचा उल्लेख सुद्धा करावासा वाटत नाही. ही खरी त्यांची मानसिकता. दलित आणि बौद्धांनो, आता शहाणे व्हा. तुम्ही त्यांचे पक्ष वाचवलेत, पण तुम्ही त्यांच्या खिचगणतीतही नाही, अशी टीका प्रकाश आंबेडकरांनी केली. आता प्रकाश आंबेडकरांच्या टीकेला उद्धव ठाकरेंची शिवसेना काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.